या दोन मिनिटं मला खडी साखर. नमस्कार, मी बुधाजी डामसे, अ, शाश्वत ट्रस्ट जुन्नर या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. अ, आज खरं तर अ, आसाने गावच्या हद्दीमध्ये आणि नवीन माळीण या ठिकाणी अ, भीमाशंकर आदिवासी अ, दूध उत्पादक संस्था अ, या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत करून अ, दूध डेअरी या ठिकाणी आज अ, आम्ही सुरू करत आहोत. याचा खूप आनंद होत आहे. अ, खरं तर अ, आदिवासी लोकांना जो अ, कायमस्वरूपी अ, रोजगार मिळण्याकरता हा एक शाश्वत असा अ, उद्योग व्यवसाय आहे. अ, हा दूध व्यवसाय सुरू करण्यामागची संकल्पना अशी होती की यापूर्वी आम्ही आंबे या ठिकाणी एक अ, टाटा मोटरच्या मदतीनं एक प्रोजेक्ट सुरू केला होता. त्यानंतर बोरघर या ठिकाणी अ, एक डेअरी ओपन करून त्या ठिकाणी अ, प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. त्याच्यातून असं दिसलं की अनेक लोकांना स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध झालेला आहे. अ, अनेक लोकांचे रोजगाराकरता होणारे पलायन थांबलेले आहे. त्यामुळं अ, टाटा मोटरच्या मदतीनं आणि रोटरी क्लब यांच्या मदतीनं या ठिकाणी अ, माळीण आणि आसाने गावाच्या हद्दीवर आपल्याला एक डेअरी प्रोजेक्ट सुरू करता येईल की अशी संकल्पना आमच्या सगळ्या शाश्वत टीमनी आणि गावगावातल्या लोकांनी सांगितली. आणि त्याच्यानंतर आम्ही असं विचार केला की माळीण, अ, आसाने आणि माळुंगे या दोन ठिकाणी आपल्याला दोन डेअरी प्रोजेक्ट जर आपण ओपन केले तर साधारणतः तीनशे चारशे लोकांना रोजगार मिळू शकेल. खरं पाहिलं तर या एरियामध्ये आणखी काही डेअरी आहेत, अ, त्यांचा पण व्यवसाय आहे, परंतु आम्ही जी अ, या ठिकाणी डेअरी ओपन केलेली आहे ही शेतकऱ्यांची डेअरी असणार आहे. याच्यामध्ये खूप पारदर्शक अ, कारभार असणार आहे आणि लोक स्वतः गवळी जागेवर येऊन ज्यावेळेस आपलं दुधाची फॅट आणि एस एन एफ पाहतील, त्यांचा रेट पाहतील, त्यावेळेस त्यांना समाधान होईल. ही संकल्पना घेऊन आम्ही या ठिकाणी अ, अ, अगदी शेवटच्या टोकामध्ये अ, आसाने गावामध्ये ही डेअरी ओपन केलेली आहे. याच प्रकारे आज अ, माळुंगे या ठिकाणी पण एक डेअरीचं उद्घाटन आज अ, केलं जात आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी आज अ, अ, चांगल्या मुहूर्तावर अ, आम्ही डेअरीचं ओपन केलेलं आहे आणि मला खात्री आहे की अ, वेगवेगळ्या अ, कंपन्यांची मदत घेऊन, सरकारची मदत घेऊन आणि अ, काही लोकांच्या मदतीनं या ठिकाणी जर हा व्यवसाय उभा जर केला तर या भागामध्ये जे काही रोजगाराकरता बाहेर पलायन होते तर ते पूर्णपणे स्टॉप होईल, स्थानिक पातळीवर लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि चांगल्या प्रकारचा रेट या ठिकाणी देण्याचा प्रयत्न होईल. आज आम्ही अक्षरा या डेअरीला हे दूध देत आहोत, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी आम्हाला अ, खवा, अ, तूप, अ, कुल्फी यासारख्याचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट पण करायचे आहेत, जेणेकरून स्थानिक लोकांना रोजगार मिळेल. अ, इथं प्रोसेसिंग केल्यामुळं थोड्याफार प्रमाणामध्ये डेअरीची उत्पादन क्षमता आणि अ, उ- उत्पादन चांगलं झालं, अ, फायद्यामध्ये गेले तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. शेतकऱ्यांचा विकास हा अ, आमचा एक मेन ध्येय आहे आणि मला खात्री आहे की या परिसरामध्ये आज जर पन्नास साठ गवळे असतील तर पुढच्या दोन वर्षामध्ये इथं प्रत्येक घरामध्ये दूध अ, असेल आणि साधारणतः तीनशे ते चारशे लोकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल अशी मला खात्री वाटते. अ, चांगल्या उद्देशाने या प्रकारचा अ, प्रयोग या ठिकाणी सुरू केलेला आहे. आजूबाजूच्या सगळ्या गावातील दूध उत्पादकांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी या, प्रत्यक्ष सगळी परिस्थिती पहा, फॅट, एस एन एफ पहा, रेट पहा आणि खात्री पटल्यानंतर तुम्ही या डेअरीला आपले दूध घाला आणि आपला व्यवसाय चांगल्या प्रकारे करा. धन्यवाद.
शेतकऱ्यांसाठी म्हणजे आमच्या संस्थेच्या वतीने तर आम्ही आवाहनच करतो की जे काही शासनाच्या जे काही योजना असतील, मग अ, दुग्ध व्यवसाय वाढण्यासाठी जे काही म्हशी गाईचं जे हे असेल त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे, जेणेकरून या भागामध्ये दूध अ, व्यवसाय कसा वाढेल यासाठी संस्था म्हणून आम्ही अ, शंभर टक्के पुढं असणार आहे. आणि शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल, शेतकऱ्यांना कसा रोजगार उपलब्ध होईल यासाठी आम्ही अ, यापुढं अ, सातत्याने प्रयत्न करून शासनाच्या योजना असतील किंवा काही कंपन्यांचे शेअर्स वगैरे याच्यातून काही अ, शक्य असेल ते करून नक्कीच गवळ्यांसाठी मदत करू. एवढे बोलून थांबतो.